नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सारंग शिवाज देवरे गेली 20 वर्ष शहरामध्ये अस्थिव्यंग विशारद म्हणून कार्यरत आहे. गेली 11 वर्षे सेंच्युरी हॉस्पिटलच्या माध्यमातून मी रुग्णसेवा देत आहे. आतापर्यंत जवळजवळ 20,000 ऑपरेशनचा माझा अनुभव आहे आणि ही अनुभव समृद्धता आणि त्याच्यातनं जे रोज प्रॅक्टिसमध्ये बघून मला जे असं वाटतं की मी रुग्णांपर्यंत, जे आज रुग्ण माझ्या अगोदरचे आहेत, जे साधारणपणे जो सर्व समाज आहे त्याच्यापर्यंत अशा काही ठराविक गोष्टी मी त्यांच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो, जेणेकरून त्यांचा निर्णय घ्यायला त्यांना सोयीचं होईल आणि त्यांचं नुकसान टळेल. डॉक्टर, ACL surgery केल्यानंतर मी किती दिवसात चालायला लागेल? त्याचं उत्तर असं आहे की जर इतर कुठलाही स्नायू किंवा कुठलीही चकती, गादी, मेनिस्कस इंजोर्ड नाही आहे आणि फक्त ACLचीच आपण सर्जरी केलेली आहे, तर अशा रुग्णाला एक सर्वसाधारणपणे 21 ते 25 दिवसात आपण पाय टेकून चालायला लावतो. तिथून पुढचे सर्वसाधारणपणे 15 ते 20 दिवस, डिपेंड्स पेशंट किती फिजिओथेरपिस्टला कॉपरेट करतो त्यानुसार रुग्ण इंडिपेंडेंटली चालायला लागतो. पूर्ववत जसं डॉक्टर मी खेळत होतो, मी क्रिकेट खेळायचो, फुटबॉल खेळायचो, व्हॉलीबॉल खेळायचो, त्या गेमला तुम्हाला जायला किमान 3 ते 3.5 महिन्याचा अवधी राहील. तोपर्यंत तो दोर आतमध्ये एकरूप होतो. दोर तिथं जागेवर बसणे, जुळणे आणि एकरूप होणे ह्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. कॉन्सोलिडेशन जो शब्द वापरला जातो हा प्रकार एकरूपतेसाठी वापरला जातो आणि त्याच्यासाठी बेसिकली <clears throat> 3 ते 4 महिन्याचा हा अवधी सहज जातो. आम्ही सोप्या भाषेत रुग्णाला सांगतो की तू ऑफिसमध्ये सर्वसाधारणपणे 1 ते 1.5 महिन्यात जाऊ शकशील. खूप चांगला असेल, अगदीच बैठक काम असेल तर आम्ही 1 महिन्यातही पाठवू, जर त्यांनी चांगला व्यायाम केला तर. नाहीतर अगदी सेफ आन्सर is 1.5 महिना. 1.5 महिन्यात तुम्ही इंडिपेंडेंटली तुमचं वाहन चालवत तुमच्या ऑफिसमध्ये पोहोचू शकता. ACL सोबत एक रफली साधारणपणे गुडघ्यामध्ये अनेक अजून नाजूक गोष्टी असतात जे इंजुर्ड होतात. अशा वेळेस काही काही कॉम्प्लेक्स सिच्युएशन्स असतात जेव्हा एकपेक्षा अनेक लिगमेंट होतात, गादी फाटते. रुग्ण काय वयाचा आहे, त्याचं वजन किती आहे, त्याचं दैनंदिन अपेक्षा काय आहेत, मार लागण्यापूर्वी तो काय करत होता आणि इथून पुढे त्याच्या काय अपेक्षा आहेत, ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून आपण गादी शिवायची किंवा कसं हा सर्जन निर्णय घेत असतो. त्याच्या मागे दोन गोष्टी ज्या असतात ज्या हा निर्णय घ्यायला सर्वसाधारणपणे सर्जनला मदत करतात. एक, पेशंटचं वय, दुसरं त्या गादीचा आतमध्ये दुर्बीण टाकल्यावर जे ॲक्च्युअल रिअल टाइम स्टेटस येते, आणि तिसरं ती गादी रिपेअर करण्यासाठी येणारा खर्च. पूर्ण नी सर्जरीमध्ये सगळ्यात जास्त खर्चिक भाग गादी शिवणे, ज्याला आपण कुर्च्या किंवा मेनिस्कस हा शब्द वापरतो. दोन गुडघ्यांमधलं जे सॉफ्ट कुशन रबर असतं, ज्याला आपण सोप्या भाषेत कोणी गादी म्हणतं, कोणी रबर म्हणतं, कोणी कुर्च्या म्हणं, बायोलॉजिकल किंवा बेसिकली आमच्या शास्त्रामध्ये आम्ही त्याला मेनिस्कस हा शब्द वापरतो. ते निसर्गाने एक प्रकारे ठेवलेलं कुशन असतं जे शॉक ऑब्झर्वरचं काम करतं आणि over a period of time 50च्या पुढे हळूहळू ते सुद्धा त्रास द्यायला लागतं. एक रफली साधारणपणे 5 एक वर्ष <clears throat> बंद झालेली स्थितीतली स्त्री, ज्याची पाळी बंद होऊन 5 वर्ष अवधी झालेला आहे, यांचं वजन जास्त आहे, लहानपणापासून गुडघ्यात वात होता आणि अशा परिस्थितीत बेसिकली गुडघा आतल्या बाजूने दुखायला लागलेला आहे. त्या परिस्थितीत स्कॅनोग्राम, MRI, x ray आणि क्लिनिकल एक्झामिनेशन ह्या गोष्टी असतात जे सर्जनला ह्या निर्णयाप्रत मदत करतात येण्यास की ह्या समोरच्या रुग्णाला त्यांनी काय सांगायचं आहे. बऱ्याचदा एक मल्टीफॅसेटेड अप्रोच, ज्याच्यात नुसतं फाटलेली गादी शिवून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, कारण त्यावेळी तो वाघ बरा होत नसतो. त्यावेळी तो वाकलेला पाय सरळ करणे, ज्याला आपण हाय टिबियल ऑस्टिओटॉमी म्हणतो. त्याचवेळी नॉच प्लास्टी हीची गरज पडू शकते, जिथं त्या दोन दोरसाठी जी निसर्गाने रचलेली जागा असते ती कधी कधी हाड वाढून छोटी झालेली असते. त्या ठिकाणी मग त्या दोरला चिमटा बसून तो दोर सुजायला लागतो आणि असं रुग्ण जास्त वेळ मांडी घालून बसूच शकत नाही. 5च मिनिटात त्या रुग्णाला असं वाटतं की मी पाय लांब करावा. त्याच्यामुळे नॉच प्लास्टिक, बऱ्याचदा मेनिस्कसचं रूट रिपेअर, पार्शल मेनिसेक्टॉमी आणि हाय टिबियल ऑस्टिओटॉमी या तिन्ही चारी गोष्टी क्लब करून एकत्र त्याचं त्याच वेळी एक्झिक्युशन केलं जातं, जेणेकरून रुग्णाला आपल्याला समोर समर्पित असा एक चांगला पेन फ्री मोबाईल नी देता येतो. मेनिस्कस हील व्हायला वेगळा टाइम लागतो, ऑस्टिओटॉमी हील व्हायला वेगळा टाइम लागतो. दोन्ही एकाच वेळी सायमल्टेनियसली जरी बरे होत असले तरी त्यांचा कालावधी थोडा मागे पुढे होत असतो. त्यामुळे नेमकं डॉक्टर मला कुठलं ऑपरेशन लागणार आहे, बिगर ऑपरेशनचं हे बरं होऊच शकत नाही का, हे ठरवण्यासाठी सुद्धा काही ठराविक तपासण्या लागतात. जेव्हा रुग्ण अनेक वर्ष अनेक महिने तो त्रास घेऊन दवाखान्यात फिरतो, एक डॉक्टर झाले, दुसरे झाले, तिसरे झाले, सर्वसाधारणपणे गोळ्या औषधीने बऱ्याच होणाऱ्या 50% आजार असे असतात जे नियमितपणे सांगितलेले सूचना पाळल्या गेल्या, व्यायाम केले गेले आणि सप्लिमेंट जर घेतले तर ते रुग्ण दवाखान्यात ऑपरेशन थिएटरपर्यंत पोहोचत नाही. पण काही काही स्ट्रेट फॉरवर्ड इंजुरीज असतात जिथं डॉक्टर मी खेळताना पाय ट्विस्ट झाला होता, गाडीवरनं पडताना पाय फिरून गेला होता, माझ्या गाडीवर पाय पडले होती, किंवा खेळताना बेसिकली झुंबा करत होतो, जिम करत होतो, पाय एकदम ट्विस्ट झाला, या अशा काही इंजुरीज आहेत जिथे अँकलमध्ये ATFL नावाचा दोर सगळ्यात सर्वसाधारणपणे तुटला जातो, नीमध्ये MCL ACL हे कॉमनेस्ट इंजुरीज आहेत, मेनिस्कस कॉमनेस्ट इंजुरीज आहे, तसेच शोल्डरमध्ये बेसिकली सुद्धा तिथं सुद्धा लिगमेंट ताणले जातात, ते फाटतात, ते दुखापत होते. तुम्ही कसल्या स्वरूपात काम करताय, कोणी खेळाडू असतं, कोणी जिम जाणार असतं, कोणी वेट लिफ्टर असतं, कोणी खो खो खेळणारे असतात, तर त्यानुसार बेसिकली सुद्धा तुम्हाला इंजुरीज कुठल्या सगळ्यात जास्त प्रोन आहेत, तुम्ही कुठल्या इंजुरीज पासून सावध राहिलं पाहिजे, याचं सुद्धा एक तुम्ही गणित तुमच्या डॉक्टरांकडनं मांडून घेतलं पाहिजे. जर तुम्ही एखाद्या खेळामध्ये तुमचं करिअर तुम्हाला जर करायची इच्छा आहे तर त्याच्यासाठी तुम्ही तयारी म्हणून तुमच्या डॉक्टरांपर्यंत, तुमचे जे अस्थिव्यंग विशारद डॉक्टर आहेत त्यांच्याकडे तुम्ही गेले पाहिजे. आणि डॉक्टर मी हे करण्यासाठी फिट आहे ना, म्हणजे मला आता दोन मित्र मिळाले आणि मी दर प्रत्येक संडेला खेळायला चाललोय, चांगली गोष्ट आहे, पण तिसऱ्या संडेला तुम्हाला काहीतरी त्रास होतो आणि तुम्ही त्याच्या पुढच्या दुसऱ्या दवाखान्यात जातात की डॉक्टर मला सवय नव्हती, सवय नसल्यामुळे माझा खांदा दुखायला लागला, गुडघा दुखायला लागला आणि मग त्याच्यानंतर मी असे 2-4 दिवस गोळ्या घेतल्या, परत खेळायला गेलो, दुखावा कमी नाही झाला, अजून वाढत गेला. मग अशा सिच्युएशन्स मध्ये तुम्ही तो त्रास अंगावर न काढता लवकरात लवकर आपण एका कन्सल्टंट समोर गेलो पाहिजे. जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर सांगितलं होतं की ऑर्थोपेडिक मध्ये आता अनेक सब स्पेशालिटी झालेल्या आहेत. आर्थ्रोस्कॉपी एक वेगळी सब स्पेशालिटी आहे, जॉईंट रिप्लेसमेंट ही एक वेगळी सब स्पेशालिटी आहे, ट्रॉमा ही एक वेगळी सब स्पेशालिटी जिच्यात आपण फ्रॅक्चर वगैरे म्हणतो, डिफॉर्मिटी करेक्शन ही एक अजून वेगळी सब स्पेशालिटी आहे, पीडियाट्रिक ऑर्थोपेडिक्स ही एक वेगळी सब स्पेशालिटी आहे. त्यानुसार बेसिकली आपण वर्गीकरण करतो. जसं तुम्ही सर्वसाधारणपणे आपण कचऱ्याचं वर्गीकरण करतो, हा ओला कचरा, सुका कचरा, हा रिसायकलेबल कचरा, तसाच बेसिकली ऑर्थोपेडिक्स मध्ये तुमच्या वेदनांचं, तुमच्या त्रासाचं सगळ्यात पहिले वर्गीकरण केलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपण योग्य व्यक्तीसमोर जाऊन बसतो आणि तिथून पुढे आपला अचूक रिकव्हरी सुरू होते. आपण आपल्या व्यस्त दैनचर्येतनं थोडा वेळ काढून आज आपल्या इंजुरीज बद्दल किंवा आपल्या आप्तेष्टांच्या इंजुरीज बद्दल वेळ देऊन माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.